या खूस कमी प्रशासनाचा जाहीर निषेध असो अधिकाऱ्यांचा निषेध असो कुदकामी प्रशासनाचा निषेध असो बिनकामी अधिकाऱ्यांचा निषेध असो माजुरड्या अधिकाऱ्यांचा निषेध असो या ठिकाणी राजगड तालुक्यातील शिरकोली गावात गेल्या तेरा दिवसापूर्वी एक घटना घडली त्या घटनेत एक महिला पायी घसरून विहिरीत पडली आणि तिचा मृत्यू झाला आणि त्या मृत्यूनंतर त्या ठिकाणी त्या महिलेला दा दवाखान्यात आणण्यासाठी सहा सहा किलोमीटर पायी झोळीत टाकून आणावं लागलं आणि अशा परिस्थितीत झोळीत आणत असताना त्या महिलेच्या अंगावरती पूर्ण साल्टी निघून गेली आणि या ठिकाणी हे पंचायत समिती असेल तहसीलदार ऑफिस असेल अशा प्रशासनातल्या कोणत्याही अधिकाऱ्याने त्या ठिकाणी त्या कुठल्याही प्रकारची चौकशी केली नाही किंवा विचारपूस केली नाही या ठिकाणी या ठिकाणचे व्हिडिओ साहेब आले मला त्यांना मला साहेब आम्ही प्रत्येक प्रश्न मांडायचे का तुमच्या रेकॉर्डिंग बंद करू नको साहेब मला मग लाईव्ह मध्ये तुम्ही तेरा दिवस झाले तुमच्या प्रशासनातला एक तरी आधी म्हणजे राजगड तालुक्यात कुठल्याही प्रकारची आपत्ती घडली तर तुमच्यापर्यंत पुरवठा त्या ठिकाणी गेले होते माझा अर्ज आहे तुमच्याकडे चार चार वर्षाचे आहे एवढा घट्ट घेऊन आलोय तुमच्या मनसे समितीने काय नियोजन केलं पण असं नुकसान करून तुमच्या साहेब मला एकच म्हणायचंय चार किलोमीटरचा रस्ता आहे तुम्ही चार वर्ष झाले खोटी बिल काढलेत मी अर्ज केलेत तुम्ही काय के चौकशी केली संदर्भात मी एकदा येऊन गेलो तुम्ही मला इथं त्या मॅडम पाशी बसवलं त्या मॅडमनी काय उत्तर दिली त्यांची आणि आम्हाला पाठवून दिलं म्हणजे असं चालतं का साहेब परत येत रे म्हणजे चार वर्ष झाले माझ्याकडे तुमच्या तिथे बघा माझ्याकडे किती पोहचेत ना त्या बघा म्हणजे आमच्या घरातली लेडीज ती मेली आणि तुमच्याकडे बसायचं आम्ही नाही मागायला तुमच्या कानावर ही असतात घटना नाहीये का तुमच्या पाणी पुरवठ्याच्या अधिकारी बोलवा बांधकाम विभागाच्या अधिकारी बोलवा बोलवा समोर मी विचारतो ना मला समोर लाईव्ह उत्तर द्या मला समोर लाईव्ह लाईव्ह करायचं या दोन म्हणलं कसं करता नाही द्या

यांचं असं वक्तव्य आहे आता की तुम्ही असं आमच्याकडे यायला पाहिजे नव्हतं तेरा दिवसात तुम्ही आमच्याकडे आले नाही चार चार वर्ष मी अर्ज करतोय या ठिकाणी कुठल्याही अधिकाऱ्याने याची दखल घेतली नाही तेरा दिवस झाले त्या बाईच्या अक्षरशः अंगावरचे दिवसभर ती डेड बॉडी पाण्यात असल्यामुळं झोळीत अंतर अक्षरशः त्या महिलेच्या अंगावरचे सालटे राहिले नव्हते तरीही कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी पाणी पुरवठ्याचा अधिकारी नाही किंवा बांधकाम विभागाचा अधिकारी नाही त्या महिलेची डेट झाली कारण दोन हजार सतरा साली रणजित शिवतारे उपाध्यक्ष असताना त्या रस्त्यावर निधी टाकलाय मी वारंवार तक्रार करत आलोय करंजकर साहेब असतील इथले पाणीपुरवठ्याच्या अधिकारी असतील ठाकूर माझे सातत्याने यांच्यावर आरोप आहेत यांनी ही खोटी काढून घाललेत अशा परिस्थिती निर्माण झाल्याच नाही पाहिजे ना ह्या अधिकाऱ्यांना जा विचारत असताना प्रत्येक वेळी आम्हाला इथून हकलून द्यायचं किंवा अटाळ अटा अटा करायची माझा अजून एक आरोप आहे की या ठिकाणी बरेच अधिकारी हे जातीयवादी पण आहेत धनगर समाजाच्या